GAY! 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 आज बुलढाणा बुलढाणा प्रखंड शहर परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी अखंड भारत संकल्प दिन फार उत्साहाने भव्य रॅली वगैरे काढून साजरा केला अखंड भारत संकल्प दिन साजरा करण्याच्या मागाची उद्देश हा आहे की आपला आज फार मोठा खंडप्राय देश स्वातंत्र्यपूर्व काळी होता प्राचीन काळामध्ये तर इराणपासून तर अगदी मालदीवपर्यंत तर पूर्ण भूप्रदेश आपल्या भारताच्या आधिपत्याखाली होता परंतु काही कारण असतो स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्याच्या वेळी आपल्या देशाचे तुकडे झाले की जो फार म्हणजे वाईट गोष्ट आपल्या इतिहासात घडलेली तर त्या गोष्टीला म्हणजे पा स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी आपण विश्व हिंदू परिषद दरवर्षी हा अखंड भारत संकल्प दिन साजरा करत असतो जय श्रीराम जय श्रीराम